मानुस्की फाउंडेशन आयोजित जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बौद्धस्तूप बुद्धलेनी नालासोपारा पालघर इथं वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात आनंदात पार पडला

ह्यासाठी सांगितलं की त्यांनी त्या काळामध्ये ओळखलं होतं की आपल्याला त्यांनी मार्गदर्शन त्या काळातच दिलं होतं की वृक्षांना आपल्याला जपायला पाहिजे आणि हे पर्यावरणामुळे आपल्याला वायू जल प्रदूषण अनेक कारणं आता इकडे या आपण ब भारतामध्ये हे होतं आहे प्र त्यांना सामोरे जातं आहे अनेक प्रसंगाला तर आपल्याला आता झाडे जेवढे जास्त लावू तेवढं पर्यावरणावर संतुलन होईल आणि एक शुद्ध हवा सगळ्यांना मिळेल ह्यासाठी झाडे लावणं हे फार गरजेचं आहे तर ह्या दिवशी आपण सगळेजण इथे आलात माणुसकीचे कार्यकर्ते त्या सगळ्यांचे पण मी अभिनंदन करतो आणखी त्यांचं स्वागत करून आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करायची आजचा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो आपण सर्वात त्या निमित्ताने सगळ्यांना पर्यावरण दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मानुसकी फाउंडेशन तर्फे आज उपस्थित जे समस्त संस्थापक कार्यधारी पदाधिकारी सगळे इथे उपस्थित आम्ही एक छोटासा आमच्याकडून झाडे लावण्याचा उपक्रम आज आम्ही इथे राबवला आहे आणि ते आता थोड्या वेळात आम्ही तो कार्यक्रम इथे सुरू करणार आहोत मान्यवरांनी पाच जून जागतिक पर्यावरणाचं महत्त्व सांगितलं तर उपस्थित मान्यवरांनी निसर्ग गीत गाऊन पर्यावरणाचं महत्त्व विषद केलं जून जागतिक पर्यावरण दिन प्रभुनयन फाउंडेशन व श्री साई सहाय्य समिती सा द समितीद्वारे आपण दरवर्षी सालाबादाप्रमाणे वृक्षरोपणाचा सा कार्यक्रम राबवत असतो त्या अनुषंगाने आपण झाडे हे काढायची गरज आहे आपण खूप सारे झाडं या या परिसरात आपण लावलेले आहेत त्यामुळे झाडं लावल्यामुळे आपल्याला काय भेटते तर सावली भेटते ग्लोबल वॉर्मिंग पर्यावरणाचं खूप संवर्धन करण्याची सध्या गरज आहे तर त्या अनुषंगाने आपण सर्व इकडे झाडे लावले आहेत ठाकर या रानाची पाकर या सांभळ्या गर्दीत मांडून घर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाकर साई रामपूरकर न्यूज सेवन मराठी मुंबई